गोंदिया जिल्हा वाहतूक पोलिसांनी गोंदिया शहरात बुलेट आणि इतर मोटरसायकलवर कर्कश आवाज करणारे सायलेन्सर तसंच फॅन्सी नंबर प्लेट यांच्यावर धडक कारवाईची मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत कर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरवर आज गोंदिया इथल्या फुलचूर चौकात पासष्ट कर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरवर रोड रोलर चालवत नष्ट करण्यात आलाय. त्याचप्रमाणे कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे असा संदेश सुद्धा यावेळी देण्यात आलाय. नागरिकांना आव्हान केलं गेलंय की जे युवक गाडी चालवताना स्टंटबाजी करतात अशा लोकांचे व्हिडिओज आम्हाला पाठवा, आम्ही त्यांचे नाव गुप्त ठेवू आणि स्टंटबाजी करणाऱ्या युवकांवर कारवाई करू असं सांगण्यात आलंय.
यापूर्वी आपण डिसेंबरमध्ये अशा प्रकारची कारवाई केली होती. त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसपासून आजपर्यंत आपण जवळपास शंभरच्या वरती modified silencer, fancy number plate आणि कर्कश हॉर्न याविरोधात मोहीम उघडून आपण यांच्यावर चालानसुद्धा केला आहे आणि ते जप्त करून आपण आज यांच्या एक डिस्ट्रॉयसुद्धा केलं आहे. आमच्या लोकांना असंच आव्हान राहील की आमची मोहीम यानंतर पण मॉडिफाईड सायलेन्सर, फॅन्सी नंबर, त्याचप्रमाणे कर्कश आवाज करणारे हॉर्न आणि मॉडिफाईड लाईट यांच्याविरुद्ध आमची अशी मोहीम यापूर्वी नंतर पण सुरू राहणार आहे.